साहेब, मला खरं म्हटलं तर सांगावं लागेल, मला समोर उमेदवार भेटल्यामुळे अर्धी निवडणूक माझी सोपी झाली. गावात गेल्यानंतर मी नमस्कार केल्यानंतर लोक म्हणतात, हा उमेदवार रोज भेटेल, हा उमेदवार तुमच्यासाठी शब्द मांडेल, हा उमेदवार तुमच्यासाठी काम करेल. असा विश्वास ज्यावेळेला समोरून मतदारच सांगतो तिथेच निकाल लागतो. आणि हे करत असताना मला आठवण आहे, हा जिल्हा चव्हाण साहेबांचा आहे, हा जिल्हा लक्ष्मण तात्यांचा आहे, किसन वीरांचा आणि मदन आप्पांचा सुद्धा आहे. तात्या पवार साहेबांवर किती प्रेम करत होते याची प्रचिती वाईच्या सर्व नव्हे तर सातारा जिल्ह्याला सुद्धा माहिती आहे. अध्यक्ष होते, महाराष्ट्रामध्ये निवडणूक झाल्यानंतर सर्व खासदार आणि आमदार आणण्याची किमया तात्यांनी करून दाखवली. आज ते नाही आहेत, पण त्यांचे विचार आपण जपूया. मदन आप्पा, मी साक्षीला आहे, ज्यावेळेला काटावरचं सरकार होतं तेव्हा नारायण राणे फार मोठ्या प्रमाणात पक्ष फोडण्यासाठी प्रयत्न करत होते. एक आप्पा असे होते की त्यांच्याकडे बघून साहेबांनी सर्व बाजूला ठेवलं आणि या राज्याचा राज्यमंत्री करण्याचा इतिहास सुद्धा या पवार साहेबांनी निष्ठावंताच्या माध्यमातून करून दाखवला. म्हणून त्यांचे विचार जपणारे आपण लोक आहोत.